छाताड्यावर सैतानाचा टॅटू, दोन खून, सत्याहत्तर दिवस पोलिसांना गुंगारा आणि ते सात ज्वलंत प्रश्न. मध्य प्रदेशातील जबलपूरमध्ये पंधरा मार्चला दुहेरी हत्याकांड घडला. या हत्याकांडात काव्या नावाच्या एका मुलीने तिच्या प्रियकराबरोबर मिळून बापाची आणि भावाची डोक्यात, मानेवर आणि पूर्ण शरीरावरती वार करत निर्घृण हत्या केली. या हत्येनंतर मुकुल आणि काव्या सत्याहत्तर दिवस पोलिसांना गुंगारा देत उंदीर मांजराचा खेळ खेळत होते. या खेळामध्ये एके दिवशी काव्या आणि मुकुलला हरिद्वारमधील एका हॉस्पिटलमध्ये काही लोकांनी पाहिलं. लागलीच त्यांनी पोलिसांना कळवलं. पोलीस आले आणि काव्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. तर दोन दिवसांनी मुकुलनेही स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं. पण या दरम्यान या दरम्यानच्या काळामध्ये मुकुल आणि काव्याने पोलिसांना दिवसात तारे दाखवले हे मात्र नक्की आहे. ज्यावेळी पोलिसांनी मुकुलला पाहिलं त्यावेळी त्यानं चेहऱ्यावरती कापड बांधलेलं होतं. त्यामुळे सुरुवातीला पोलिसांना त्याच्या मो मोस्ट वॉन्टेड आरोपीची ओळख पटवता आली नाही. मात्र मुकुलने चेहऱ्यावरचं कापड काढताच पोलीससुद्धा चक्रावले. तो पोलिसांना म्हणू लागला, मी मुकुल सिंग, तोच मुकुल सिंग ज्याने पंधरा मार्चला मिलेनियम कॉलनीमध्ये राजकुमार आणि तनिष्क याची हत्या केली होती. हे ऐकून खुर्चीवर बसलेल्या पोलिसांनी सरकन खुर्ची सरकवली आणि त्याला ताबडतोब ताब्यात घेतलं. या सगळ्यामध्ये मुकुलने त्याच्या छात्यावर छातीवरती सैतानाचा टॅटू काढलेला होता. त्या सैतानाकडे पाच लोकांची नावं असलेली लिस्टसुद्धा होती. त्यामुळे पोलिसांनी त्याची चौकशी सुरू केली. त्यात मुकुलने त्याच्या प्रेयसीसोबत त्याचे वडील राजकुमार विश्वकर्मा आणि निष्पाप मुलगा तनिष याची हत्या का केली होती, या भयानक दुहेरी हत्याकांडामागील कारण काय होतं, या हत्येनंतर त्याचा पुढचा प्लॅन काय होता, या हत्याकांडानंतर पंच्याहत्तर दिवस तो कुठे कुठे भटकला, मु मुकुलच्या छातीवरती सैतानाचा टॅटूचा या खुनाशी काय संबंध, या दोन खुणांव्यतिरिक्त त्याच्या हत्येच्या यादीत बाकी कोणाकोणाची नावं होती, हे सगळं सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तारीख होती पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि ठिकाण होतं जबलपूरमधलं मिलेनियम कॉलनी. सकाळची वेळ होती जेव्हा त्या घरातल्या काव्यानं तिच्या मोबाईलवरून नातेवाईकांना तिच्या शेजारी राहणाऱ्या मुकुल सिंगने वडिलांचा आणि भावाचा खून केलाय असा व्हॉइस मेसेज पाठवला. पण तो मेसेज नातेवाईकांना उशिरा दिसला. मेसेज ऐकताच नातेवाईकांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांनी ताबडतोब कॉलनी गाठली. सोबतच पोलीसही हजर झाले.
व्हॉइस मेसेजमध्ये सांगितल्याप्रमाणे काव्याचे वडील राजकुर राजकुमार विश्वकर्मा आणि त्यांचा आठ वर्षाचा निष्पाप मुलाची डोक्यावर, मानेवर आणि शरीराच्या इतर भागांवरती धारदार शस्त्राने वार करून हत्या केली होती. एवढंच नाही तर हत्या केल्यानंतर त्या आठ वर्षाच्या चिमुरड्याची बॉडी आरोपीने फ्रीजमध्ये भरून ठेवली होती, जे बघताच पोलिसांनाही धक्का बसला. पुढे पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास सुरू केला. सुरुवातीला पोलिसांना वाटलं की आरोपी मुकुल सिंग काव्यावरती जबरदस्ती करत असावा आणि त्यातूनच हे हत्याकांड घडलं असावं. त्या दृष्टीने पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. शहरातील सगळी C C T V footages तपासले. त्यातून पोलिसांच्या लक्षात आलं की दाल में कुछ काला है, कारण आरोपी मुकुल आणि काव्या दोघेसुद्धा एकत्र फिरायचे. पुढे पोलिसांनी काव्याची चौकशी करायची ठरवली, पण तोवर काव्या मुकुल सोबतच फरार झालेले होते. आणि इथूनच सुरू झाला मांजर आणि उंदराचा खेळ. काव्या मुकुल पुढे तर पोलिसांच्या मागे तब्बल पंच्याहत्तर दिवस काव्या आणि मुकुल पोलिसांना गुंगारा देत होते. पण एक दिवस हरिद्वारमधल्या एका हॉस्पिटलमध्ये काही लोकांनी त्यांना एकत्र पाहिलं, ओळखलं आणि पोलिसांना कळवलं आणि अखेर पोलिसांनी काव्याच्या हातात बेड्या ठोकल्या. मुकुल मात्र तिथूनच गायब झाला होता, पण तो फार काळ लपू शकला नाही, कारण काव्याला अटक केल्यानंतर दोन दिवसातच त्याने स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. पण त्यांनी हे दुहेरी हत्याकांड का केलं असावं? खरं तर पहिल्या दिवसापासून हे अगदी स्पष्ट होतं की काव्या आणि मुकुलने राजकुमार विश्वकर्मा आणि त्यांच्या आठ वर्षाच्या मुलाला प्रेमात त्यांचा अडथळा होत असल्यानं मारलं असावं. त्यामुळेच पोलीस तशा पद्धतीने चौकशी करायला सुरुवात करत होते. त्यांचा संशय अक्षरशः खरा ठरला. मुकुल आणि काव्याच्या नात्यातल्या घरच्यांना विरोध होता. त्यांना एकमेकांपासून लांब ठेवलं जायचं, भेटू दिलं जात नव्हतं. त्यामुळे मुकुल काव्याने ठरवलं की त्यांचा काटा काढायचा. त्यापूर्वी राजकुमारने मुकुलला काव्यासोबत पाहिलं तेव्हाच त्याविरुद्ध अतिप्रसंग केल्याचा गुन्हा दाखल करत त्याला तुरुंगात पाठवलेलं होतं. ज्यानंतर मुकुल सुडाच्या आगीत जळत होता. त्याने तुरुंगात असतानाच पाच जणांच्या हत्येची लिस्ट बनवली होती. आता या पाच लोकांच्या किल लिस्टमध्ये नेमकं कोण कोण होतं, तर त्याला कोणाकोणाला मारायचं होतं, तर मुकुलला ज्या लोकांनी तुरुंगात पाठवलेलं होतं त्या पाच लोकांच्या नावामध्ये त्या किल लिस्टमध्ये समावेश होता. त्यातलं पहिलं नाव होतं काव्याच्या वडिलांचं, दुसरं नाव होतं स्वतः काव्याचं, कारण मुकुलला असं वाटत होतं की त्याला तुरुंगात टाकण्यात काव्याचाही सहभाग होता, त्यामुळे त्याने तिला संपवण्याचाही कट रचला होता. त्यानंतर तिसरं नाव होतं काव्याच्या घरातल्याच एका महिलेचं, जी त्याच्या नात्याच्या आड येत होती. चौथं नाव होतं त्याच्या शेजारच्या एका व्यक्तीचं आणि पाचवं नाव होतं एका महिला पोलीस अधिकाऱ्याचं, जी या सगळ्या प्रकरणाचा तपास करत होती. मुकुलला वाटायचं की ती महिला पोलीस अधिकारी त्याला जाणून बुजून अडकवत होती आणि म्हणूनच त्याने त्याच्या छातड्यावरती एका सैतानाचा टॅटू काढला. आता या सैतानाचा टॅटू मागचं कारण असं आहे की ज्यावेळी मुकुल खून करून फरार झालेला होता त्या दरम्यान त्याने त्याच्या छातीवरती एक टॅटू काढला. त्यात पाच डोकं असलेला एक सैतान होता. जेव्हा पोलिसांनी त्याला ते टॅटूबद्दल विचारलं तेव्हा त्याने सांगितलं की हा टॅटू बघून मला सुडाची आणि माझ्या बदल्याची आग जिवंत ठेवत होती.
हा टॅटू त्याने तुरुंगातून बाहेर आल्यावरती काढला होता, जो त्याला त्याच्या पाच लोकांचा जीव घेण्यासाठी सतत आठवण करून देत होता. आणि त्यासाठी त्याने तुरुंगात असतानाच या पाच जणांच्या हत्येचा प्रॉपर प्लॅनिंग केलेलं होतं. त्यात काव्याचा खून करायची असंही त्याने ठरवलेलं होतं. पण तुरुंगातून बाहेर येताच त्याला समजलं की काव्या ह्यात कुठेच नाहीये. त्यामुळे त्याने काव्याचं नाव ह्या लिस्टमधून काढून टाकलं. त्याचं तिच्याशी बोलणं चाललं वाढत चाललं होतं. पुढे मैत्री वाढत गेली. दुसरीकडे काव्यालाही तिच्या घरच्यांकडून सुटका हवी होती. त्यामुळे तिने सुद्धा मुकुलला मदत करण्याचं ठरवलं. हत्येसाठी ती वडिलांच्या सोबत घरच्या प्रत्येक व्यक्तीचा खडा ना खडा माहिती मुकुलला देत होती. अशीच माहिती तिनं हत्येच्या दिवशी सुद्धा मुकुलला दिली होती. बरं, फक्त माहितीच नाही तर हत्या करताना तीही त्यामध्ये सामील होती. काव्या आणि मुकुलने तिच्या वडिलांची आणि भावाची धारदार शस्त्राने डोक्यावरती, मानेवरती आणि संपूर्ण शरीरावरती वार करत खून केलेला होता. त्यानंतर तो त्याच्या मृतदेहाचे तुकडे सुद्धा करणार होता, पण त्यांना तेवढा वेळ मिळाला नाही आणि त्याच्या आधीच त्यांनी तिथून पळ काढाय काढावा लागला. ज्यावेळी मुकुल आणि काव्या तिच्या वडिलांना मारत होते तेव्हा सुडाच्या आणि रागाच्या भरात तिच्या भावाच्याही डोक्यात एकामागून एक वार करत हल्ला केला होता. वडिलांना मारत असताना आठ वर्षाच्या तनिष्कने मुकुलच्या पायाला धरून ठेवलं होतं, त्यामुळे त्याच्याही मानेवरती चॉपरने हल्ला करत त्याचाही खून करण्यात आला होता. हे दुहेरी हत्याकांड केल्यानंतर दोघांनी सुद्धा तिथून पळ काढला आणि आपला जीव वाचवण्यासाठी भेटेल तिथे पळत सुटले. त्यांना माहीत होतं की आपल्या पाठीमागे पोलीस लागलेले आहेत, त्यामुळे त्यांनी शक्य तितका कमीत कमी मोबाईल वापरायचं ठरवलं. असं करत असताना दोघांनीही कठीण दोघांनाही कठीण झालं. इंदोर, पुणे, बंगळूर, ओडिसा, कोलकाता, गुवाहाटी, झाशी, मथुरा, वृंदावन आणि नेपाळपर्यंत अंतर मोजलं. यात त्यांनी स्वतः पोलिसांपासून वाचण्यासाठी हवं नको ते सगळं केलं. शेवटी पोलिसांनी त्यांना शोधण्यासाठी हजार पोस्टर लावले आणि हजार रुपयाच्या बक्षीसही ठेवले, पण काही केल्या त्यांचा शोध लागत नव्हता. यात अचानक एके दिवशी आरोपी मुकुल स्वतः पोलीस स्टेशनमध्ये आला. त्याच्या आधी हरिद्वारमध्ये मुकुल सिंगची प्रेयसी पकडली गेलेली होती, ज्यामुळे तो एकटा पडला होता. शिवाय त्याचे पैसेही संपलेले होते, राहण्यासाठी जागा नव्हती आणि म्हणूनच त्याला असं वाटलं की तो इथून पुढे पळू शकत नाही. परिणामी त्याने शरणागती पत्करली आणि सत्याहत्तर दिवसानंतर त्याने स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्यामुळे कितीही काहीच केलं तरी एक वेळ अशी येते जिथे तुम्हाला खूप जास्त पळ काढता येत नाही. तुम्ही गुन्हा केला असेल तर कायद्याचे हात तुमच्यापर्यंत पोचतात म्हणजे पोचतात. तर बघा, ही होती जबलपूरच्या दुहेरी हत्याकांडाची गोष्ट. या घटनेवरती तुमचे काय मत आहे? या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? एका पोटच्या पोरीनं तिच्या बापाची आणि सख्ख्या भावाची क्रूरपणे हत्या केली आणि प्रियकराला ह्यामध्ये साथसुद्धा दिली. याबद्दल तुमचे काय म्हणणे आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.